रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण चालू कृषी प्रदर्शन बघायला, ते पण बारामतीला. मग काय गेल्यावर काय जाळा पुढंच बसली. तेवढ्यात भुका लागल्या म्हणून वडापाव एक खाऊन चालला नंबर लावायला. गेल्यावर फॉर्म भरून देऊन तिकीट एक घेतलं. तिकीट घेऊन चाललो की आत. गर्दी झालती भरपूर. आत गेले गेले आम्हाला पहिला जांभळाचं, ती पण कोकणातल्या रोप दिसलं. मग तेवढ्यात झाडांचे ग्रोथ कसं होत्या ते दाखवलेलं दृश्य होतं. ते पण बाटल्यातनी ठेवलं होतं काचेच्या. काय डाळिंबीचे जेवढ्यात काय प्रत्येक प्रकार धान्याचं होतं. तुरीत झाडच आणलेली. कांदा ही भीष्मा कंपनीचं होतं, बघा कसं आहे ते कांदा. उडीद, सोयाबीन, काय काय प्रत्येक धान्य असते ना आपल्या इकडं, ते सगळे धान्य ठेवलं होतं. प्रत्येकांची कंपनी सगळे व्हेरायटी लिहून सगळं दाखवायला पद्धतशीर होतं. टमॅटोचं बघा हे रोपं, टमॅटो आणि मिरची आहे त्या. तेवढ्यात पुढे गेल्यावर आम्हाला ही बघा मोटर सोडायचं नवीन पद्धत आहे ही, कसं आहे बघा तुम्ही पण. तेवढ्यात पुढे गेल्यावर शिंपल्याची होती. शिंपल्याची शेती कसं करायची याची माहिती देत होती आम्हाला. आणि सूरपाल हे नुसतं शोसाठी आहे म्हणा, काय याचं तेलाचं काय यूज नाही, शोसाठी लावायला चालतं. ही सगळे शोचे फुलं आहे ती डेकोरेशनला चांगले दिसावं म्हणून करायची हे असं. तेवढ्यात काय फुलं बघा ही कसली आहेत, प्रत्येक व्हेरायटीची होती, सगळ्या व्हेरायटीचे कलर प्रत्येक चेंज चेंज. झेंडवाची पण होती बघा ही झेंडवाची. ही बघा सुरपाल कसं आहे, प्रत्येक व्हेरायटीची होतं. आम्ही ह्याला लागले का बघा कोण काढून नेले नाही मग. मग काय फुलं बघा ही शेवंती, हे चालते रे बघा मार्केटला आपल्या इकडं. प्रत्येक टमॅटो काय झाडाला भरले, प्रत्येक व्हेरायटीची होती. खात वापरलेलं एक रासायनिक जैविक असं खात वापरलेलं होतं. भोपळं तर लोंबाय सोडलेले गेल्यावर का हात काय सोडणे आम्हाला त्यात पुढं आहेत म्हटली. मग मिरच्या पुढं बघा, या मिरच्या कसं आहे त्या व्हेरायटी वेगळे वेगळे सगळ्या दाखवायला ठेवली ती. हे प्रत्येक त्यांची माणसं ठेवली ती प्रत्येक त्याच्यापाशी. हे खातात हे वापरलं का नाही खात भुसभुशीत होती, चांगला होती म्हण. हे बघा खात वापरलेलंच आहे. ही भेंडीचं बघा कसं आहे, ही पडवळ, ही कारले, कांदं, असं प्रत्येक आपल्याकडे असते ते सगळं होतं दाखवायला. नवीन व्हरायटी प्रत्येक कुठलं टॉपचं आहे ते सगळं दाखवायला. हे बघा भोपळं, गोल भोपळं, हे कोकोपीटवर करायचं, पाणी असते, पाण्यातनं सिस्टीम भारी आहे. ही शेवंती बघा प्रत्येक कलरची होती. आपण जास्त करून कमी कलर बघितला असतो, इथं सगळ्या कलरची दाखवायला ठेवली ती. ही बघा साळूचे झाड आहे त्या साईडला. ही बघा गावठी मासा आहे त्यात, ती पण मांगूर आहेत वाटतं.
आपल्या घरात असतो की झाडू, त्या झाडवाचं आहे बघा, ह्या झाडाचंच करते ती. शिवाय आमचं सिद्धू गुरुजी सांगालता. मग पुढे गेल्या का ऊस, ऊसाच चालू झालं. 8632 ऊस होता. त्यांची माहिती द्यायला ही सेन्सर वाईज ऊस उत्पन्न केलता. ती सेन्सर सगळं सांगते म्हणून माहिती, पाणी कधी द्यायचं ऊसाचं, टेम्परेचर ते सगळं टेम्परेचर सांगते. पुढं 265 तेन होता, 10,000. प्रत्येक ऊसाची व्हरायटी होती, बक्कळ होती ऊसाची व्हरायटी, पण जास्त मला नावं पण माहीत नाहीत. हे बघा कसं आहे ते. 265चं जास्त उत्पन्न निघते असं कळलं तर गेल्यावर. पपईचं बघा हे कसं आहे, कांदं. आमचं ह्यो बघा अप्पू गुरुजी 2 कपे डबा MIDC म्हणायला पिशवी घेऊन चाललाय. हे बघा बाहेरच्या देशात ते प्रत्येक रोपं होती, फळं त्यानं ती पण आणलेली इथं दाखवायला. आपल्या इकडं काय तर ती होत नाही म्हणा उत्पन्न, बघू काय होते. शेवग्याचं झाड बघा हे कसं आहे, शेवग्याचे शेंगा लावायला असं व्हरायटी होती, प्रत्येक वेगवेगळ्या व्हरायटीचे असं लाईन लावलेली होती. मग काय आंबं चालू झालं, आंबं झाल्यावर डाळिंबी, डाळिंबी झाल्यावर द्राक्षी. असं पद्धतशीर कसं शेती करायची हे दाखवण्यात होतं. पेरू, मग पेरवाची पण बघा प्रत्येक व्हरायटी, हे लाल पेरू, इकडे पांढरा, केळीची बाग निळं लाल हिरवी सगळी केळी होती. हे बघा शेवंती, शेवंतीचे प्रकार दाखवाले, झेंडू, लाल झेंडू, पिवळा झेंडू. हे तकंड काय दिसत नाही म्हणून आम्ही इकडे मागल्या साईडनं शूट मारलं, तरी पण म्हटलं पुढे एकदा दाखवूचं म्हणून. आणि पुढल्या साईडनं बघा तुम्ही. टमॅटो बघा कसा आहे, असा आहे बघा. हे कसं सिस्टम आहे बाई, घरातल्या घरात करायचं आणि चालतं आहे. तर लाईट पाहिजे काय म्हणा. हे सेन्सर मिशन आहे. ही बेल्ट आहे बघा, 20,000 किंमत आहे म्हणे याची. नुसतं गाईला गाई गाभण आहे ते सगळं दाखवतो सेन्सर वाईज. हे बघा कसं आहे, पाणी कुठली क्वालिटी वापरायची ती पण सांगत होती. हे बघा लाल कोबी कसं आहे. स्प्रेचं सगळं सामान, ऊसाची पद्धती होती बघा इथं. ड्रोन तर काय प्रत्येक कंपनीवाली होती दाखवायला. तेवढ्यात काही काय चीना का नेपाळची कोण होती बाबा. इथं अजून अजून काय काय दाखवलं ही बघण्यासाठी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये बघावं लागेल. धन्यवाद.